रामकृष्ण हरिमाऊली. आपल्यासोबत आपल्या या सोलापूर जिल्ह्यातील खासदार ताई आहेत. सांगा ताई, कसं वाटतंय माऊलीच्या सोहळ्यामध्ये आला?
मी दरवर्षी मी रिंगणात सहभागी होत असते आणि ह्या वेळेस विठ्ठलाची सेवा करण्यास सोलापूरची खासदार म्हणून मला मान मिळाला आहे, हे मी माझं भाग्य समजते आणि विठ्ठलाच्या सेवेसाठी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आहे, मी काम करीन. सगळे आज सातारा असेल, पुणा असेल, कोल्हापूर असेल, सगळीकडून पूर्ण उभा महाराष्ट्राची लोक इथे सगळे वारकरी संप्रदाय आहे. आणि जेव्हा आपण ह्यात सहभागी होतो सगळे, तेव्हा आपण त्या विठ्ठलात आपण सगळ्यात तल्लीन होऊन जातो, विठ्ठलमय होऊन जातो. आणि एक तीच एक भावना आज मनात आहे. सगळे आपल्या माझ्यासोबत ही सगळे महाराज आहेत, त्यांच्यासोबत वारकरी आहेत, सर्व माय माऊली आहेत. जणू काय मानवतेच्या रूपातच आपल्याला विठ्ठल या ठिकाणी दिसून येतो. तो कुठेही असू शकतो आपल्यामध्ये आणि आज ते आपल्याला दिसून येतं. थोड्याच वेळात आता रिंगण सोहळा या ठिकाणी सुरू होणार आहे आणि मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते की महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर, शेतकरी जो मायबाप आहे त्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण कर, भरपूर पाऊस होऊ देत आणि हा तहानलेला शेतकरी आहे आणि त्याची तहानलेले जे पशु आहेत, गुरं आहेत, त्यांना देखील ह्यापासून, ह्या संकटापासून मुक्त कर, अशी मी त्या विठ्ठलाचा, जो आपलाच विठ्ठल आहे, माझा विठ्ठल आहे, आपल्या सगळ्यांचा विठ्ठल आहे, त्याच्या चरणी प्रार्थना करते.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माऊली. फार आनंद झाला आपल्याला मिळून. आणि खरोखर अत्यंत या जिल्ह्याविषयीच नाही तर महाराष्ट्राविषयी किती प्रेम आहे ताईचं हे आपल्याला या मुलाखतीतून पाहायला मिळालं. माऊली धन्यवाद. या ठिकाणी अवघ्या काही क्षणातच या रिंगणाला सुरुवात होत आहे. माऊलीची पालखी ही आपल्या स्थळावरती पोहोचत आहे. आपण पाहू शकता ही माऊलीची पालखी आता स्थळावरती जात आहे. या ठिकाणी आपल्याला ही माऊलीची पालखी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बघू शकतो आपण स्थळावरती माऊलीची पालखी ही जात आहे. घेतलं घेतलं. या ठिकाणी माऊलीची पालखी ही विसाव्यावरती पोहोचलेली आहे. येऊन माऊलीची पालखी विसाव्यावरती पोहोचल्यानंतर त्याच्या पाठोपाठ विनेकरी येतील. विनेकरी आल्यानंतर मृदंगाचार्य आणि त्यानंतर टाळकरी हे सर्व समस्त वारकरी मंडळी या रिंगणामध्ये येतील आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या टाळ मृदंगाच्या गजरामध्ये.